आणि हे बघा, ज्याची आपण वाट बघत होतो तो पॉईंट आता आलेला आहे, सवतसडा धबधबा, savatsada waterfall. अनेक रीलमध्ये, व्लॉगमध्ये तुम्ही ऐकून असालच. पावसाळ्यातलं चिपळूणातील एक अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत सुंदर असं पर्यटन स्थळ सवतसडा धबधबा. वाव. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आता आपण चाललेलो आहोत चिपळूण येथील प्रसिद्ध waterfall savatsada येथे. तुम्ही तिकडे बघू शकता, तिकडे डोंगरात. आणि आपण आता चिपळूण रेल्वे स्टेशन इथून निघालेलो आहोत बाय कार. आणि इथून जाण्यासाठी आपण गुहागरमधून एक रोड आहे, बायपास रोड, जिथून फरशीवर जातो तिथून साधारणतः एक 5 मिनिटावर आहे. आणि चिपळूण रेल्वे स्टेशनवरून सुद्धा 5 मिनिटावर बाय रोड. आणि चिपळूण स्टँडपासून साधारणतः 15 ते 20 मिनिटावर आहे, म्हणजे 5-5.5 किलोमीटरवर. आणि अनेक व्लॉगमध्ये, अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही हा waterfall बघितला असेल. सो चला तर पुन्हा एकदा जाऊया आपण चिपळूण येथील प्रसिद्ध धबधबा सवतसडा. धन्यवाद. आणि माझ्या उजव्या हाताला बघू शकता रेल्वे ट्रॅक आहे आणि बरोबर रेल्वे ट्रॅकला लागून हा रोड आहे फरशीवरचा, म्हणजे जो परशुराम घाटाकडे जातो. तिथेच आपण आता सवतसड्या धबधब्यावर जाणार आहोत. आणि या आजूबाजूला हिरवळ बघू शकता पावसाळ्यातली, आणि अत्यंत सुंदर असं वातावरण आहे. आणि इकडे बघू शकता हे नदीच्या किनाऱ्यावर मंदिर आहेत, हे बघा. आणि इंटरनल रोड आहेत सगळे. सो थोडंसं ऊन पडलं आहे आता, आणि या उन्हात ही हिरवळ कशी बघा अगदी उठून दिसते, चमकते. आणि इकडे बघा, आपण आता ऑलमोस्ट फरशी म्हणून एक ठिकाण आहे तिथे आलेलो आहोत, परशुराम मंदिराच्या पायथ्याजवळ.
आणि हे बघा, निघालोय आपण. आणि हे आहे आपला मुंबई गोवा हायवे. तिथून आपण आता लेफ्ट मारणार आहोत. आणि सो आता हा आपण पूर्ण शूट करणार आहोत. इथून किती वेळ लागतोय हे बघा. हा वरून फ्लायओव्हर आहे आणि हा मुंबई गोवा हायवे. आणि हे गाव असल्याने अनेक आता स्पीड ब्रेकर आहेत तिथे. आणि हे जरा काम प्रगतीपथावर आहे हायवेचं, मुंबई गोवा हायवेचं. बरेच वर्ष चालतंय ते. सो इथून आपण आता पुढे चाललेलो आहोत. <laughs> आणि इकडे बघू शकता तुम्ही, आजूबाजूला डोंगर आहेत, नद्या आहेत आणि समोरच तुम्हाला दर्शन घडेलच आता. हे बघा, समोर सवतसडा धबधबा दिसतोय आपल्याला. म्हणजे इथून साधारणतः 2 ते 3 मिनिटावर आहे बाय रोड. आणि आपला मुंबई गोवा हायवे. इथून आपण आता राईट मारणार आहोत. आणि गाड्या तिथे त्या बघा, या माझ्या उजव्या हाताला बऱ्याच गाड्या आहेत. आणि इथून आज रविवार आहे त्यामुळे गर्दी थोडी जास्त आहे. सो हे बघा, अनेक पर्यटक आलेले आहेत इकडे. मुंबई, पुणे, ratnagiri इकडून अनेक जण येतात इकडे. सो आता आपण मेन कोर्सला हात घालूया आणि आपण जाऊया सवतसडा धबधब्याकडे. चला तर, धन्यवाद. आणि हा समोर तुम्ही बघू शकता सवतसडा धबधबा. आणि हा इकडे ही आपली सोनपरी आहे, परी आहे. आणि हा मुंबई गोवा हायवे बाजूलाच. हे बघा, हे बघा, इकडून आपण ऑलमोस्ट निघालो इकडे. इथून वरती जायला ही पाखाडी केलेली आहे, थोडी बुळबुळीत आहे. इकडे पाणी साचलेलं आहे, विहीर टाईप. परी परी बाजूला. सो हे बघू शकता, कुठला? अरे तो स्टँडचा ह्याला होल्डर आहे ना, तो राहिला.
मुंबईला.
हा
चला सावकाश पाय
हो ना परी. आणि इकडे सर्व बोलतात ना एन्जॉयमेंटसाठी आलेले आहेत. आणि परंतु म्हणजे आता सावकाश इथे डोंगराचं पाणी वगैरे येतंय. आणि हे बघा, हे असं डोंगरातून असं पाणी येतंय. आणि इकडे हा पूर्ण असा नदीचा परिसर आहे. नदी इन the sense वरून जो धबधब्याचा पाणी येतो त्याचा हा वाळ आहे पर्या. आणि इकडे डोंगर आहे आणि त्याच्यावरती तिकडे परशुराम मंदिर आहे उजव्या हाताला. आणि दरवर्षी हा धबधबा इथे असतो आणि अनेक पर्यटक एन्जॉयमेंटसाठी इकडे येत असतात. हे बघा, इकडे प्राची आहे, बाबू आहे आणि परी. आणि बघा ह्या पायऱ्या आहेत वरती जायला. आणि इकडे हे लोकल्स आहेत सगळे, मक्याचे कणसं घेऊन आहेत. येताना बघूया आपण. आणि हे बघा परी सावकाश, खूप घसरण आहे इकडे. हे बघा. आणि हे बघा, ज्याची आपण वाट बघत होतो तो पॉइंट आता आलेला आहे, सवतसडा धबधबा, savatsada waterfall. आणि एक रीलमध्ये व्लॉगमध्ये तुम्ही ऐकून असालच, पावसाळ्यातलं चिपळूणातील एक अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत सुंदर असं पर्यटन स्थळ सवतसडा धबधबा. वाव. आणि हे तुम्ही बघू शकता आजूबाजूला. वाव, हे बघा, अत्यंत सुंदर असा waterfall आहे हा.
तो आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. तो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाण्यामध्ये मी उतरलेलो नाही आहे कारण पाऊस आलेला आहे आणि मोबाईल वगैरे इतरांचे वॉटरप्रूफ नाही आहेत. तो हां, येस, चपलीला ग्रीप आहे. सो इकडे येताना सावधान, ग्रीप असलेली चप्पल आणि शूज घालूनच या, अदरवाईज अनुमानी या, कारण पूर्ण शेवाळ लागलेले आहेत. आणि चला तर मग दुसऱ्या व्लॉगची तयारी करूया. तोपर्यंत तुमचे सर्वांचे आभार आणि असंच प्रेम राहू द्या कोकणीवाल्याला. तोपर्यंत धन्यवाद, thank you. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे सगळे एन्जॉयमेंट सुरू आहे आणि हा सगळा प्रवास तुम्हाला मी कॅमेरा म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. सो आमची मेहनत तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओजना. आणि बघा इकडे आजूबाजूला ही हिरवळ बघू शकता आणि इथले लोकल्स आहेत त्यांच्याकडून नक्कीच काही ना काहीतरी खरेदी करत राहा. हे बघा.